लोणावळा शहरात गेल्या दीड महिन्यापासून सुरू असलेल्या घरगुती गॅस सिलेंडर चोरीच्या मालिकेला अखेर आळा बसला. आकांक्षा गॅस एजन्सीच्या वितरण गाडीतून वारंवार टाक्या गायब होत असल्याने लोणावळा पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सखोल तपास केला आणि गॅस टाक्या चोरणारा चोर चिंतामणी पोळेकर याला बेड्या ठोकल्या. त्याच्याकडून चोरी केलेल्या पाच टाक्या जप्त करण्यात आल्या. लोणावळा शहर पोलीस निरीक्षक राजेश रामघरे यांच्या स्थानिक गुन्हे पथकाने ही कारवाई केली. वडगाव मावळ न्यायालयाने आरोपीला दोन दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. चोरी केलेले सिलेंडर कोणाकडे विकले याचा तपास सुरू आहे. या कारणामुळे या कारवाईमुळे लोणावळ्यातील गॅस वितरक आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला.
लोणावळा शहर पोलीस स्टेशन अ, हद्दीत अ, जे डिलिव्हरी करायला जातात सिलेंडरच्या, त्या सिलेंडरच्या गाड्या गाडीचा जो डिलिव्हरी बॉय आहे एखाद्या ठिकाणी सिलेंडर टाकायला थांबला की हळूच त्याच्यातून मागून एक एक सिलेंडर लंपास करण्याची मोडस होती जो चोरटा होता. पोलीस स्टेशनला त्या बाबतीत तीनशे सात ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल होता. आरोपी अज्ञात होता, परंतु आमच्या डी बी टीम त्याच्यामध्ये ए पी I Rahul Lad, त्याच्यानंतर A S I Shaikh, P C Rais Mulani, Chorge आणि पी सी प्रतीक बनसोडे यांना जी इन्फॉर्मेशन मिळाली, गोपनीय माहिती मिळाली, त्यावर त्यांनी वर्कआउट केलं. त्यानंतर आरोपीला ताब्यात घेण्यात आलं, त्याच्याकडून सिलेंडर जप्त करण्यात आलेले आहेत. त्याला कोर्टात प्रोड्यूस केलं होतं. तपासकामी त्याला दोन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. लोणावळा पोलीस स्टेशनचे ए एस I Shaikh यांच्याकडे या गुन्ह्याचा तपास आहे. गुन्ह्यात अजून आमची प्रोग्रेस होईल असं आम्हाला अपेक्षित आहे. गुन्ह्याचा तपास योग्य रीतीने होऊन कोर्टात चार्जशीट फाईल केलं जाईल. आरोपीला कडक शिक्षा व्हावी हे आमचं धोरण आहे.
मागच्या एक दीड महिन्यापासून आमचे बरेचसे टाक्या चोरीला जात होते. या संदर्भात आम्ही पोलिसांना तक्रार केली आणि पोलिसांनी तात्पर्य दाखवून लवकरात लवकर आरोपीला अटक केली आहे. आणि मी माझी नागरिकांना एकच विनंती आहे की कृपया करून अधिकृत एजन्सीकडनंच टाक्या घ्यावेत. चोरीच्या टाक्या कृपया घेऊ नका, नाहीतर आरोपी पकडल्या गेल्यास तुमच्याकडनं ते घेतल्या वापस घेतल्या जातील आणि तुमचं नुकसान होईल. माझं नाव वीरेंद्र पवार, माझ्या एजन्सीचं नाव आहे आकांक्षा भारत गॅस सर्व्हिसेस, लोणावळा.